सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मागील वर्षी नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आनंद विसावा भक्त निवास पार्किंगमधून चोरीला गेलेली तवेरा कार शेगाव शहर पोलिसांनी नाशिक येथे पकडून कारसह चालकाला ताब्यात घेतले. याबाबत सविस्तर असे की, तक्रारकर्ता कन्हैया किसन धांडे, वय वर्ष सदोतीस, राहणार अकोली, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांनी त्याच्या मालकीची एम एच वीस बी सी पंचेचाळीस तीस क्रमांकाची तवेरा कंपनीची कार आनंद विसावा भक्त निवास पार्किंगमधून चोरीला गेल्याची तक्रार नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनला केली होती. त्यानंतर सदर गुन्हा तपासात घेऊन तपासचक्र फिरवीत असताना शहर पोलीस स्टेशनचे डीबी पथकाचे दबंग पी एस आय कुणाल जाधव यांना मिळालेल्या माहितीवरून शेगाव पोलिसांनी नाशिकला जाऊन चोरी केलेली कार चालकासह ताब्यात घेतली. कार चालक विरोधात शेगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर कारवाई शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे दबंग P S I Kunal Jadhav, police constable Mangesh Patkar, Kishor Sable यांनी ही कारवाई पार पाडली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.